आज आपण करणार आहोत 44 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि त्यासाठी मी कलर कॉम्बिनेशनसाठी हा कपडा घेतलेला आहे आणि हे अस्तर आहे, पाहू शकता. हे अस्तर मी थोडंसं ब्लाऊज पीसच घेतलेलं आहे, कारण कपडा थोडासा सुळसुळ आहे, दोरे निघतात म्हणून थोडंसं अस्तर मी चांगलं घेतलेलं आहे. आणि ही साडी आहे, ह्या साडीवरचंच हा ब्लाऊज आहे. तर आपण याच प्लेन एकदम साधा ब्लाऊज आहे, पण यापासून आपण सुंदर असा ब्लाऊज शिवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय छान असं हे बाही वगैरे खूप छान आपण याचं डिझाईन वगैरे करणार आहोत, तर शेवटपर्यंत बघा. आणि ह्या कपड्याचा उपयोग करून आपण कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित असं बनवणार आहोत, कारण तुमच्याकडे पण येत असतील प्लेन कपडे, त्याच्यासाठी आपल्याला साध्या साध्या गोष्टी जर आपण याच्यामध्ये यूजमध्ये आणल्या तर नक्कीच ब्लाऊज अजूनच डिझायनर बनतं आणि घालायला मजा येते, गिऱ्हाईक पण खुश होतं आणि आपल्याला पण नवीन असं शिवल्याचा आनंद मिळतो. तर आपण हा ब्लाऊज डिझायनर शिवणार आहोत आणि याचा गळा गोलच असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 44 साईजचं ब्लाऊज आहे आणि ज्यांचा 44 साईज आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. आणि कसं आहे, त्यांच्या ब्लाऊजसाठी मापं काय काय लागतात, 44 साईजच्या ब्लाऊजसाठी मापं काय काय लागतात हे आपण यामध्ये दाखवणार आहोत. आणि ही कटिंग डायरेक्ट मी कपड्यावर करणार आहे, कटोरी ब्लाऊजची कटिंग डायरेक्ट कपड्यावर करणार आहे, एकदम परफेक्ट अशी. तर त्यांनी ज्यांचा 44 साईज आहे त्यांनी हा व्हिडिओ पहा आणि स्वतःचं ब्लाऊज कटिंग करून शिवा आणि कमेंट्स करून सांगा कसं आलं ते. फक्त तुम्हाला उंचीमध्ये तुम्हाला बाही लांबीमध्ये किंवा उंचीमध्ये फरक करायचा आहे, बाकी आहे तसा गळा तुम्हाला जे आवडेल जसा आवडेल तसा तुम्ही घ्या. कारण यामध्ये मापं 44ला जे लागतात ते फक्त उंची, बाही आणि गळा यामध्येच तुम्हाला बदल करायचा आहे. बाकी सगळे मापं सेम असणार आहेत, तुमच्यासाठी सुद्धा माझ्यासाठी सुद्धा सगळ्यांसाठी, सगळ्याच्या ब्लाऊजसाठी 44 ज्यांचा 44 साईज आहे त्यांच्यासाठी. तर आता आपण वेळ न घालवता आपले मापं काय काय आहेत आपण पाहूया. छाती आहे 44, उंची आहे 4.75, कंबर 34 आहे, बाही लांबी 5 आहे, दंडघेर 7.5 आहे, मागचा गळा 11 इंच आहे, समोरचा गळा 6.5 आहे आणि मोंढा ब्लाऊजचा 9 इंच आहे. असे हे माप आहेत. आणि पहा तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये काय फरक करता येईल, पण हे 44 साईजचं ब्लाऊज आहे, परफेक्ट आपण ह्याची कटिंग करणार आहोत. डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करायची आहे. तर हा व्यवस्थित असं हे आपण पसरून घ्यायचं आहे. आता उंचीपासून आपल्याला उंची, तुमची उंची जेवढी आहे ना त्याच्या 1 इंच तुम्हाला जास्त घ्यायची आहे. तुमची उंची जेवढी आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला 1 इंच उंची जास्त घ्यायची आहे. माझी उंची ही 4.75 आहे, तर मी 5.75 ठेवलेली आहे. आणि गळा माझा म्हणजे मागचा गळा 11 आहे, त्याच्यामुळे मी गळा आणि शोल्डर 5 इंच ठेवणार आहे. गळा आणि शोल्डर 5 इंच ठेवणार आहे. तुम्ही सुद्धा 9, 10, 11 जर असेल तर गळा आणि शोल्डर 5 इंच ठेवायचा. गळा रुंदी 2.25 ठेवायची आणि उरलेलं 1.75 2.75 इंच तुम्हाला शोल्डर ठेवायचा आहे. आणि हे परफेक्ट सगळ्या 44 ब्लाऊजसाठी, फक्त ज्यांचा गळा छोटा आहे त्यांनी शोल्डर वाढून घ्यायचं आहे, बाकी आहे ते मापं हे ठेवून द्या. आता मोंढा मी 5.5 कापणार आहे. मोंढा आपल्याला 5.5 कापायचा आहे. आपण हे आता छाती आहे 11 इंच, आपण 1 इंच वाढून घेणार आहोत, म्हणजेच 12 इंच घ्यायचं आहे आपल्याला छाती रुंदी. म्हणजे 11 इंच म्हणजे 11 4 44 आणि 1 इंच आपल्याला मार्जिन, असं आपल्याला बरोबर 12 इंच घ्यायचं आहे मार्जिन सहित. आणि हा व्हिडिओ सगळ्यांसाठी आहे, सगळ्या जेवढ्या 34 म्हणजे 44 साईज आहे, ज्यांच्या ब्लाऊजची 44 साईज आहे त्यांच्यासाठी ही कटिंग आहे. फक्त उंची आणि बाही लांबीमध्ये गळ्यामध्ये तुम्हाला फरक करायचा, बाकी आहे ते मापं टाकून द्यायचे आहेत. आता पाहू शकता हा झाला मागचा भाग, पूर्ण आपला मागचा भाग करेक्ट असं हे झालेला आहे. आता आपण यामध्येच आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट ही फिटिंगच्या साईडला 2.5 इंच ठेवायचं. सगळ्या कोणत्याही नंबरच्या ब्लाऊजसाठी हे मापं चालतात आणि बटन साईडच्या याच्यासाठी आपण 3 ठेवायचं आहे. आपला गळा खोली आहे 6.5 इंच, गळा खोली 6.5 आहे आणि गळा रुंदी मात्र 2.25 आहे. या प्रकारे आखून घ्यायचं आहे.
एकदम सोपी अशी सगळ्याला समजेल, ज्यांना कटिंग म्हणजे भीती वाटते त्यांना सुद्धा जमेल अशीच ही कटिंग आहे. आपली कटोरी रुंदी आहे 6 इंच, 6 इंच कटोरी रुंदी आहे, सॉरी 6.5 आहे कटोरी रुंदी, 6.5. आपल्याला कटोरीपासून वर जायचं 4 इंच, म्हणजे आकार द्यायला इथून आपल्याला क्रॉसपट्टीपासून 4 इंच वर जायचंय, म्हणजे आकार व्यवस्थित येईल. गळ्यापासून आपल्याला 1 इंच आपल्याला वर जायचंय, म्हणजे आकार एकदम परफेक्ट येतो. तर पाहू शकता हे झालं, मागचं झालं आणि पुढचं झालं. याच्यामध्ये आपण मागचं आणि पुढचं दोन्हीही कटिंग केलेली आहे. पहा किती सोपं आहे, वेळ बचत. आणि आता आपण हे कट करून घेणार आहोत. मागचा खड्डा मी 1 इंच ठेवलेला आहे. या मागच्या खड्डा म्हणजे समोरच्या खड्ड्यापासून हे 1 इंच आहे आणि इथून इथं मात्र अर्धा इंच घेतलेला आहे, कारण गळा 11 इंच आहे, त्याच्यामुळं खड्डा आपण 1 इंच ठेवलेला आहे, जास्त ठेवायचा नाही. कारण काय होतं की तुम्ही जर गळा म्हणजे हा जो जास्त ठेवला तर तुमच्या इथं चोळ येतो, त्यासाठी तुम्हाला जास्त ठेवायचं नाही, 1 इंच ठेवायचं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे किती सोपी पद्धत आहे बघा ना, कुणालाही कळेल अशीच ही पद्धत आहे. सोप्यात सोपी आपण शोधून काढलेली आहे वेळ बचत करण्यासाठी. फक्त या प्रकारे तुम्हाला असं हे पॅच करून घ्यायचं आहे. आणि हे आपण असं हे व्यवस्थित डार्क कलर करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला दिसेल यासाठी डार्क करून घ्यायचं आहे. तर ही आहे डायरेक्ट कपड्यावर कसं आपण करून घेतो. आणि ज्यावेळेस आपण म्हणजे आता आपल्याला हे इकडून टाकता येत नाही, तर काय करायचं आपण या साईडला असं हे पहा, हे आखून घ्यायचं आहे असं.
याप्रमाणे आखून घ्यायचं. आता हे आपल्याला कटोरी टाकायची आहे क्रॉसमध्ये. आता क्रॉस कसं येतं, आता हे झालं सरळ, हे झालं सरळ आणि हे झालं क्रॉस. तर आपल्याला या प्रकारे हे टाकून द्यायची कटोरी. तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही कटोरी क्रॉसमध्ये, एकदम क्रॉसमध्ये आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये 3 इंच वाढून घ्यायचं आहे. किती? 3 इंच. आता कोणत्या कोणत्या ब्लाऊजसाठी 3 इंच वाढून घ्यायची? 34, 36, 38, 40, 42, 44 याला 3 इंच वाढून घ्यायची म्हणजे कटोरी. आणि मेन म्हणजे ना मापाच्या ब्लाऊजची कटोरी किती आहे त्यानुसार तुम्ही तुमच्याकडे जर मापाला ब्लाऊज आलं तर त्याच्यानुसार तुम्ही वाढून घ्यायचं आहे. आलेल्या कटोरीमध्ये 3 इंच आपण मार्जिन सहित वाढून घ्यायचं. किती? 3 इंच. तर ह्या साईडला 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच असं आपण 3 इंच वाढून घ्यायचं आहे. करेक्ट. आता इथं 1.5 वाढून घेतलं, या साईडला 1.5 इंच वाढून घेतलं आणि आता आपल्याला खालीसुद्धा इथं 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. आणि या इथं मात्र आपल्याला पाव इंच शिलाई, फक्त पाव इंच शिलाई करून घ्यायची. पाव पाव इंच शिलाई करत खाली यायचंय. आणि इथं सुद्धा आपल्याला पाव इंच शिलाई आपल्याला करत आपल्याला आपण जिथं आखून घेतलेलं आहे तिथं आपल्याला यायचं आहे करेक्ट. आणि इथं मात्र तुम्हाला हे आपलं सरळ आहे, हे सरळ आहे, यामध्ये तुम्हाला सरळ ही लाईन सरळ खेचायची, याच्या खाली जायचं नाही, याच्या थोडंसं अर्धा इंच वर गेलं तरी चालेल पण खाली यायचं नाही, तर तुमची काच बटन पट्टी मोठी होऊ शकते. तर ही आहे कटोरी वाढून घेण्याची पद्धत, परफेक्ट पद्धत. तर आता आपण हे कट करूया.
आता कटोरी कट न करता आपल्याला काय करायचं, एक गोष्ट सगळ्यांनीच करायची आहे, कारण ती तुम्हाला करणं आवश्यक आहे. जर तुमची कटोरी जर कमी पडली तर उंची कमी होती, तर तुम्हाला हे काय करायचंय, अशी कटोरी टाकून पाहायचं तुमची परफेक्ट कटोरी आली आहे की नाही आपल्याला समजतं. आपल्या ह्या फ्रंटपेक्षा आपल्याला 1 इंच कटोरी खाली पाहिजे, म्हणजे जो आपण गोल आकार जोडतो त्याच्यामध्ये मेकअप होती, त्याच्यासाठी आपल्याला हे एवढी आपण वाढून घेतलेली आहे कटोरी. आणि समज जर उरली तर थोडंसं कट करून टाकायचं, पण कमी पडलं तर आपल्याला जॉईंट द्यावं लागतं, कारण आपली उंची कमी होती. त्यासाठी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. इथं तुमचं कटोरी जर तुम्हाला कमी पडली तर तुम्हाला जॉईंट द्यावं लागतं, आणि समज जॉईंट नाही दिलं तर तुम्हाला फ्रंट कापावं लागतो. फ्रंट कापलं तर उंची कमी होती, तर तुम्हाला तसं न करता हा व्यवस्थित असं हे जोडूनच पाहायचं आणि मगच तुम्हाला कटोरी कट करायची. तर ही आहे परफेक्ट कटोरी काढण्याची पद्धत, खूप सोपी, एकदम परफेक्ट आकाराने बसते, व्यवस्थित दिसते आणि सगळीकडून आता ही सरळ बाजू आहे, पण ही आपली क्रॉस बाजू आहे. आता पाहू शकता ही सरळ, हे बघा क्रॉस, एकदम क्रॉस. तर हे आपण ज्यावेळेस कटोरी घालतो त्यावेळेस असं हे ताणल्या जातं आणि आकार व्यवस्थित बसतो अशा पद्धतीने. आता हे पाहू शकता, ही अशी होती, ही अशी होती आणि ही अशी होती. पाहू शकता पूर्ण ही क्रॉस आहे, फक्त सरळ कुठं आहे, सरळ इथं आहे, सरळ या प्रकारे एक साईड सरळ आहे, बाकी सगळी क्रॉस आहे, सगळी क्रॉस कटोरी आहे. पाहू शकता सगळी क्रॉस. तर कटोरी परफेक्ट दिसतं आणि अशी क्रॉस जर असेल तर तुमचा पॉइंट जास्त दिसत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण काढून घेऊया बाही. आता 44 नंबरसाठी आपल्याला दंडघेर म्हणजे बाही रुंदी आपल्याला 9 9.5 ठेवायची आहे. किती? 9.5 ठेवा, म्हणजे बरोबर तुमचं बाही रुंदी येऊन जाते. 9.5 ठेवते मी. हे कमी जास्त झालेले आपण हे कटिंग करून टाकायची. आणि आपल्याला बाही लांबी घ्यायची आहे 5 इंच, आपण घेणार आहोत 6 इंच, 1 इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे या प्रकारे.
उतार मात्र आपल्याला 3.5चा द्यायचा आहे. आणि आकार द्यायला मात्र 1 इंच सोडायचा आणि आकार द्यायचा. 1 इंच सोडून तुम्ही आकार देऊ शकता परफेक्ट. तर हा झाला परफेक्ट बाहीचा परफेक्ट आकार. हे बाहीचं सेंटर. या प्रकारे तुम्हाला आकार द्यायचा आहे बाहीचा. तर अशी होती आपली आजची परफेक्ट 44 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. आता आपली राहिलेली आहे क्रॉस पट्टी. 12 आपली रुंदी आहे, छातीची रुंदी. आपल्याला 1 इंच आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे, 1 इंच, आणि हा खालचा आपल्याला अर्धा इंच कट करायचा आहे. तर ह्या साईडने बटन साईडने आपण 1 इंच आणि ह्याने 1 इंच अशी वाढून घ्यायची आहे. तर ही झाली आपली परफेक्ट अशी ही 44 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. फक्त तुमची उंची कमी जास्त असेल तर करू शकता बाही आणि गळा, बास तुमचे आहे ते माप येऊन जातात. अशी ही 44 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग होती. तर व्हिडिओ कसा वाटला असेल कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या नंबरची कटिंग हवी आहे ते पण सांगा, म्हणजे त्या नंबरची कटिंग करता येईल एकदम परफेक्ट अशी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.